नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी भजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. पावसाला सुरुवात झालेली आहे आणि ह्या पडत्या पावसात सर्वांनाच इच्छा होते ते म्हणजे भजी खायची. आता हे भजी आपण थोडे वेगळे बनवणार आहोत. जनरली आपण ठेल्यावरती किंवा कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये आपल्याला सर्व प्रकारचे भजी अवेलेबल होतात, पण आजचे आपले भजी थोडे युनिक आहेत. चणा डाळीचे भजी बनवणार आहोत. हे भजी शक्यतो कुठेच आपल्याला अवेलेबल होत नाहीत. हे भजी घरच्या घरी झटपट कसे बनवायचे, शिवाय कोणत्या टिप्स यूज कराव्या, या सर्व ट्रिक्स मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत देणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. भजीच्या सोबत आंबट गोड चटणी देखील बनवणार आहोत. ही चटणी कशी बनवायची तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला.
अर्धा कप चणा डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून काही घाण असेल तर ती निघून जाते. स्वच्छ धुतलेली चणा डाळ पाण्यात भिजत घालायची आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर चणा डाळ अशी एकदम मस्त टम्म फुगते. आता हे भजी करण्यासाठी आपण एक वाटण करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे एक मिरची घेतलेली आहे, हिरवी लवंगी मिरची आहे, सोबतच 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आहेत, 1 इंच आलं, याची बारीक मिक्सरवरती पेस्ट करून घेणार आहोत. इथे मी एकच मिरची वापरली कारण की हिरवी लवंगी मिरची आहे, ही मिरची थोडी तिखट असते त्यामुळे आपण एकच वापरलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी बारीक पेस्ट झालेली आहे. आता आपण हे जे बारीक वाटण करून घेतलेलं आहे यामध्येच आपण चणा डाळ घालून घेणार आहोत. चणा डाळ आपल्याला भरड दळायची आहे, त्याच्यासाठी मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, चमचाभर पाणी घालायचं आहे, चवीपुरता मीठ, तसेच अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा हळद. आता आपण ही चणा डाळ मिक्सरमध्ये भरड अशी दळून घेणार आहोत. मी अगदी 1 मिनिटासाठी मिक्सर फिरवला होता आणि आपली भरड अशी डाळ दळून झालेली आहे. आता पुन्हा एकदा तिला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जी अख्खी अख्खी डाळ आहे ती सुद्धा भरड दळायची आहे आपल्याला, म्हणून मी त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते आहे. आणि पुन्हा एकदा अर्धा मिनिटासाठी मी ही डाळ भरड अशी दळून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी चणा डाळ आपली भरड दळून झालेली आहे. आता ही भरड दळलेली चणा डाळ आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत.
जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये बाकीचे जिन्नस ॲड करता येतील. आता यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा घालून घ्यायचा आहे, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण डाळ दळत असतानाच त्यामध्ये मीठ, हळद आणि जिरं घातलेलं होतं, त्यामुळे आता मी ते पुन्हा ॲड केलेलं नाही आहे. व्यवस्थित असं हे सारण मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या इथे भजीसाठी परफेक्ट असं सारण रेडी झालेलं आहे. इथे आपण चणा डाळ भरड दळली आहे, त्यामुळे तिला व्यवस्थित अशी बाइंडिंग यावी यासाठी त्याचे असे गोळे बनवून घ्या आणि मग ते तेलात सोडा, जेणेकरून ते तेलात सोडल्यानंतर फुटणार नाहीत आणि तुमचे प्रॉपर असे गोल भजी तयार होतील. जेव्हा आपण भजीचं बॅटर तयार करतो तेव्हाच एका बाजूला गॅसवरती तेल गरम करायला ठेवायचं, जेणेकरून आपला वेळ वाचतो आणि एका बाजूला तेलही गरम होतं. बॅटर झाल्या झाल्या तुम्ही भजी लगेचच तेलात तळू शकता. भजी तेलात तळताना कधीही गॅस बारीक ते मध्यम असावा, जेणेकरून भजी आतपर्यंत व्यवस्थित शिजतात. भजी तेलात सोडले की अलगद झाऱ्याने त्याला वरखाली करायचे आहेत. भजी लगेचच तेलात सोडल्यानंतर वरखाली करणार नाही आहोत, कारण की मी आत्ताच म्हणाली चणा डाळीला बाइंडिंग कमी असतं, त्यामुळे ते तेलात लगेच सुटू शकतात. म्हणून भजी अर्धा एक मिनिटासाठी तेलात व्यवस्थित कडक होऊन द्यायचे आणि नंतर ते वरखाली करावेत. आता भजीला चांगला सोनेरी रंग आला की आपले भजी रेडी होतात. अशा वेळेस गॅस थोडासा मोठा करायचा आणि त्यानंतर भजी तेलातून बाहेर काढायचे, जेणेकरून भजी जास्त तेलकट होत नाहीत. अशाच पद्धतीने आपण बाकीचेही भजी तेलात सोडून घेणार आहोत. आता भजी म्हटले की सोबत एक मिरची तर हवीच, त्याच्यासाठी मी कमी तिखटाची मिरची आणि 3-4 कढीपत्त्याची पानं तीही तेलामध्ये तळून घेतलेली आहेत. कढीपत्त्याची पानं कम्प्लिटली ऑप्शनल आहेत, गार्निशिंगसाठी आपण ही तळून घेतलेली आहेत. आणि भजी खाताना सर्वांनाच आवडते ती म्हणजे चटणी. आता या चटणीसाठी मी इथे खोबऱ्याचे काही काप घेतलेले आहेत, 7-8 काप खोबऱ्याचे, त्यामध्ये हिरवीगार कोथिंबीर आहे मूठभर, तसेच 15 ते 20 पानं पुदिन्याची, त्यामध्ये एक हिरवी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या आहेत 4 ते 5. या लसणाच्या पाकळ्या आणि मिरची सुद्धा या चटणीत घालून घ्यायची आहे. सोबत चवीपुरता मीठ आणि थोडीशी साखर. साखर ही ऑप्शनल आहे, पण आपण थोडीशी साखर घातलेली आहे जेणेकरून टेस्ट छान येते. आणि याच चटणीमध्ये आपण आंबटपणा यावा यासाठी दही ॲड केलेलं आहे, 1 चमचा आंबट दही आहे आणि थोडंसं पाणी. आणि आता मिक्सरमध्ये आपण हे फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता परफेक्ट अशी आंबट तिखट चटणीही रेडी झालेली आहे.
कुरकुरीत असे चणा डाळीचे भजी आपले खाण्यासाठी तयार आहेत. सोबतच आंबट गोड अशी पुदिन्याची चटणी आणि सॉस सोबत सर्व करा.
कसे वाटले आपले आजचे कुरकुरीत भजी नक्की कमेंट करून सांगा. शिवाय चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला रेग्युलरली पाहायला भेटतील. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.